नमस्कार मित्रांनो, Surya News twenty four मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे.
मुखेड कंधार विधानसभा व नांदेड लोकसभा पोटनिवडणूक हातराळ येथे शांतरित्या पार पडली आहे. मतदार राजांनी सकाळी सात ते रात्री आठ पर्यंत मतदान केंद्रांवर जाऊन मतदानाचा हक्क बजावलाय. हातराळ येथे एकूण मतदार एक हजार एकशे नऊ इतके झाले असून नागरिकांनी आपले बहुमूल्य मतदान करून मतपेटीमध्ये टाकले आहे. Surya News twenty four Marathi मुख्य संपादक सूर्यकांत अंधुरे.
आपल्या परिसरातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आमच्या चॅनलला लाईक आणि शेअर करा, सबस्क्राईब करा. ताज्या बातम्या व जाहिरातीसाठी आजच संपर्क करा Surya News twenty four मराठीकरिता मुख्य संपादक सूर्यकांत अंधुरे.